अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला आपल्या घरामध्ये लहान मुलं असेल, मोठं मुलं असेल, त्यांचा हट्टीपणा कमी करण्यासाठी, खूप जण हट्टी असतात, तर हट्टीपणा कमी करण्यासाठी श्री स्वामी समर्थ महाराजांची कोणती सेवा करायची, साधी आणि सोपी, त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. खूप मुलं असताना खूप जण म्हणतात, दादा आमची मुलं खूप हट्टी ऐकत नाही. जे हट्टी मुलं असतात ते मुळामध्ये पूर्वज असतात, कोणी तुमचं कोणी पूर्वज आला असेल, पूर्वज असता, आणि मुलांचे अतिलाड झाल्यामुळं तुम्ही जर कोणतीही गोष्ट त्यांना मागितली की लगेच जर दिली तर त्यांना लाड, त्यांचे अतिलाड झाल्यामुळे ते हट्टीपणा करतात. म्हणून कधीही मुलांना सगळ्या गोष्टी लगेच नाही द्यायच्या, त्या वेळेची किंमत त्यांना कळू द्यायला पाहिजे. आपण जर म्हटलं मुलांना हे पाहिजे लगेच द्या, ते पाहिजे लगेच द्या, त्यांना किंमत राहत नाही त्या गोष्टीची, म्हणून त्यांना हट्टीपणा आहे तो वाढतो. ते पूर्वज असता. मग कोणती सेवा करायची? 45 दिवसाची ही सेवा करू शकता. सगळ्यात पहिले मुलं असेल, लहान असेल, छोटे असेल, मोठे असेल, मुलं मुली सगळे सारखे, 30 वर्षापर्यंतच्या मुलापर्यंत पण करू शकता. खूप जण म्हणतात दादा आमचे मुलं खूप मोठे आले पण ते ऐकत नाही, त्याच्यामुळं अति लाड केल्यामुळं. मग यांच्यासाठी काय सेवा करायची? सगळ्यात अगोदर तुम्ही महाराजांचा जप करा, जप करायला यांना सांगा. श्री स्वामी समर्थ जप असेल, काल भैरवाष्टक स्तोत्र असेल, त्यांना रामरक्षा स्तोत्राचं पाणी प्यायला द्या, औदुंबराला प्रदक्षिणा मारायला लावा, गणपती स्तोत्र असेल, गायत्री मंत्र असेल, हे मुलांना म्हणायला लावा. आता खूप जण म्हणणार दादा आमचं मुलं ऐकतच नाही, काय करायचं? त्यांना देवघराजवळ बसायला लावा, देवघराजवळ बसायला लावा, महाराजांचा जप करायला लावा. आणि ही जी सेवा आहे साधी आणि सोपी, त्याच्या अगोदर तुम्ही मारुतीच्या मंदिरात जायचं, कोणत्याही मारुतीच्या मंदिरात जायचं, मारुतीला 21 लवंगाची माळ, 21 लवंग त्याची जी माळ आहे त्या आपल्या मुलाच्या हाताने, मुलगी असेल तुम्ही कोणाच्या हाताने, वडिलांच्या हाताने त्यांना फक्त मारुतीला 21 लवंगाची माळ ही घालायची. कणकेचा दिवा, शनिवारी ही सेवा चालू करायच्या अगोदर शनिवारी काय करायचे, कणकेचा दिवा घ्यायचा. कणकेचा दिवा घेतल्यानंतर त्याच्यामध्ये तेल वात टाकायची, मुलाचा चेहरा बघायचा आणि तो कणकेचा दिवा आणि 21 लवंगाची माळ ही मारुती रायाच्या गळ्यामध्ये घालायची. कणकेचा दिवा तिथं ठेवून द्यायचा. बाहेरच्या साईडला मुलांना साखर असेल हे तुम्ही प्रसाद वाटू शकता, एक नारळ फोडू शकता. आणि मुलांना रामरक्षा स्तोत्र हे रोज म्हणायला लावा. तांब्यामध्ये पाणी घ्या, त्याच्यावर हात ठेवा, रामरक्षा स्तोत्र आहे ते म्हणायला लावा. मुलं पण हट्टीपणा करता, मुली पण हट्टीपणा करता.
हे हट्टीपणा करायचं कारण कसं असतं माहिती का, जर तुम्ही त्यांचे जास्त लाड केले आणि त्यांना कोणतीही गोष्ट जर तुम्ही त्यांना अवेलेबल करून दिली, मग त्यांच्या मनामध्ये जी भावना आहे डिप्रेशन, जर त्यांना कोणती गोष्ट जर नाही भेटली भविष्यात तर मनामध्ये डिप्रेशन येईल, मनामध्ये ते मन हे करतील, ही गोष्ट नाही मला भेटली, मग अग्रेसिव्हपणा करतील, आदळआपट करतील, त्रास देतील. म्हणून कोणतीही गोष्ट मुलांना लगेच द्यायची नाही. त्यांना थोडं, आता आम्ही जेव्हा लहान होतो तर आम्हाला काही सगळ्या गोष्टी भेटत होत्या का? नाही भेटत होत्या, पण आम्ही समजून घ्यायचो. तसे मुलांना समजून घ्यायची सवय लावा की ही गोष्ट नाही भेटली की लगेच कोणत्याही टोकाला जायचं नाही, ती गोष्ट नाही भेटली की लगेच टोकाला जायचं नाही, असं खूप जणांचं असतं. आणि मुलांना समजून घ्या, मुलांसोबत बोलायला पाहिजे, मुलांसोबत सगळ्या गोष्टी करायला पाहिजे. पालकांनी पण, महिला असेल पुरुष असेल, त्यांनी पण आपला मोबाईल असेल हे असेल थोडं बाजूला ठेवा, मुलांशी गप्पा मारा, मुलांशी बोला. आणि रात्री जेवण करायच्या वेळेस सगळ्यांनी सोबत बसायचं हे लक्षात ठेवा. आपलं जे कुटुंब असतं, कुटुंबाने सगळ्यांनी रात्री जेवण करायच्या वेळेस सगळ्यांनी सोबत बसायला पाहिजे जेवण करायला. मग मुलगा काय करतो, मुलगी काय करतो, हे सगळ्या गोष्टी समजतात आपल्याला. आजकाल काय झालं, सगळं सोशल मीडिया झालं, कोणी कोणाचं लक्ष देत नाही, कोण कधी जेवण करतं, कोणी काय करतं हे घरातलं कोणाला माहित नसतं. आपली मुलगी असेल मुलगा असेल तर सगळ्यांना बोला, बोललं पाहिजे. त्यांचं कारण काय आहे, ते जर मोठे होत असेल त्यांना प्रॉब्लेम काय आहे ह्या फेस करायला त्यांना सांगा. जास्तीत जास्त रामरक्षा स्तोत्र द्या आणि जी 21 लवंगाची माळ आहे ती आपल्या मुलाच्या हाताने किंवा हाताने तुम्ही मारुतीरायाला घाला, एकदाच घाला, शनिवारी घालायची आहे. आणि ती नंतर माळ तुम्ही नंतर जर वापस प्रसाद म्हणून तुम्हाला जर दिला ती वापस घेऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. तुम्ही ती माळ नंतर प्रसाद म्हणून वापरू शकता. म्हणून जास्तीत जास्त जे आहे मुलांचे हट्टीपणा आहे तो हट्टीपणा कमी करण्यासाठी त्यांना जास्तीत जास्त रामरक्षा स्तोत्र द्या, मारुती स्तोत्र असेल, हनुमान चालीसा असेल, त्यांना म्हणायची गोडी लावा, गायत्री मंत्र असेल. हे स्तोत्र मंत्राने काय होतं, एक पॉझिटिव्हिटी निर्माण होते. पॉझिटिव्हिटी निर्माण झाल्यानंतर मन स्थिर असतं, मन घाबरत नाही. आणि आपल्या मुलांना दुसऱ्यांची बरोबरी करायला लावू नका. खूप जणांना सवय असते, आपल्या मुलांना तुम्ही वेडा आहेस, असं आहे, काही काम करत नाही असं म्हणू नका. खूप जण बघतो मी, खूप जण जे वास्तू बघायला मला घरी बोलवतात, मी जातो तर खूप जण म्हणतात की आमचा मुलगा वेडा आहे, काहीच अभ्यास करत नाही, असं नाही. असं मुलाच्या समोर म्हणू नका तुम्ही. दुसऱ्यांची बरोबरी मुलांना करू देऊ नका. पाची बोटं सारखी नाहीये. आणि शिक्षण हेच म्हणजे काय सर्वस्व आहे असं काही नाही.
शिक्षण सोबतच मुलांना मूल्य संस्कार असेल, मुलांना लोकांशी बोलायचं कसं, आय कॉन्टॅक्ट कसा करायचा. खूप जण मुलं आहे ते अनोळखी लोकांसोबत बोलायला घाबरतात. मुलांना आय कॉन्टॅक्ट कसे करायचे ते सांगायचं, मुलांना अनोळखी लोकांसोबत बोलायचं कसं हे शिकवा, कॉन्फिडन्स वाढवा. खूप जण लाजता बघा, मुलं असेल मुली असेल, नवीन लोकांशी बोलण्यासाठी लाजता, लाजायचं नाही. हे ह्या गोष्टी ज्या आहेत छोट्या छोट्या गोष्टी आहेत ते आपल्या आई वडिलांनी सगळ्यांनी त्यांना शिकवायला पाहिजे. मुलांवर जबाबदारी द्या. असं काही नाही की प्रत्येक जण, खूप जण असे आहे की मुलांची खूप केअर करतात. केअर करणं सोडा, तुम्ही एक 5वी 6वी 7वी 10वी पर्यंत केअर करणार, नंतर आयुष्यात त्यांनाच लढायचं आहे, त्यांनाच इंटरव्ह्यू द्यायचा आहे, त्यांना जॉब करायचा आहे. प्रत्येक ठिकाणी आई वडील जात नसतात, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यांचे मित्र कसे आहेत ते बघा, व्यसनापासून दूर राहा. दारू असेल, तंबाखू असेल, काही असेल, हे आपले मुलं काय करतात काही नाही करतात हे लक्ष द्यायला पाहिजे. फक्त मुलगा हुशार आहे म्हणजे सगळं झालं हे गोष्ट लक्षातून काढून टाका. आपल्या मुलांकडे लक्ष द्यायला पाहिजे. जे लहान असेल तर ठीक आहे, पण मोठं झाल्यानंतर अजून लक्ष द्यावं लागत. लक्ष दिल्याशिवाय काही नाही. आणि असे खूप मी पालक बघतो, त्यांच्याकडं सगळं आहे, पैसा आहे, सगळं आहे, आई गव्हर्नमेंट जॉबला, वडील गव्हर्नमेंट जॉबला आणि मुलं वाया गेले, हे गोष्ट लक्षात ठेवा. म्हणून आपल्या मुलांना यांच्याकडे लक्ष द्या जास्त, त्यांच्या मन, त्यांच्या प्रत्येक गोष्ट त्यांची हट्ट पुरू देऊ नका. काही गोष्टी कधी कधी हटकून आपण द्यायच्या नाही त्यांना, त्यांचं मन कसं होतं हे आपण समजायला पाहिजे. ही सेवा साधी आणि सोपी सेवा करा. रामरक्षाचं पाणी द्या त्यांना रोज आणि त्यांच्याकडे लक्ष देत जा की त्यांना कोणी बाहेरून कोणी पैसे देत आहे का, कोणी काही करतंय का, रिचार्ज कोण करतंय, काय करतंय, ह्या सगळ्या गोष्टी लक्ष द्यायला पाहिजे. खास करून मुलींचा असेल मुलांचा असेल, कोण पैसे देतंय, कोण काय करतंय, ह्या सगळ्या गोष्टी बघायच्या. आपले मुलं असेल मुली असेल, त्यांचे मित्र कोणते आहे, मैत्रिणी कोणते आहे, हे सगळं बघायला पाहिजे. याप्रमाणे आपण सेवा करू शकता. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.